हुल्लडबाजी करणे, सार्वजनिक ठिकाणी मोठ्याने लाऊडस्पीकर लावणे, लोकांना त्रास होईल असे कृत्य करणाऱ्या हुल्लडबाजांवर नियंत्रण ठेवण्यासाठी जिल्ह्यात कलम छत्तीस लागू करण्याचा आदेश पोलीस अधीक्षकांनी दिला आहे. त्यामुळे फौजदार आणि त्या पदाचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी हुल्लडबाजांवर कारवाई करू शकणार आहे. आज होळी, उद्या धुलिवंदन तसेच तिथीनुसार साजरी करण्यात येणारी श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती आदी सण उत्सव लक्षात घेऊन जिल्ह्यात महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणवीसशे एक्कावन्नच्या कलम छत्तीसनुसार आदेश लागू करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी आदेश जारी केला. विहित मार्गाने मिरवणूक, सार्वजनिक ठिकाणी सुरक्षितता व बंदोबस्त, ध्वनिक्षेपक वापर, मर्यादा, जमाव शिस्त व नियंत्रण आदींसाठी पोलीस फौजदार व त्याहून वरिष्ठ अधिकाऱ्यांना प्राधिकृत करण्यात आले आहे. सार्वजनिक व सुरक्षितता नियमांचे उल्लंघन करणाऱ्या व्यक्तीवर कलम एकशे चौतीसनुसार कारवाई करण्यात येईल, असे आदेशात नमूद आहे. रस्त्यावरील किंवा रस्त्याने जाणाऱ्या मिरवणुकीतील किंवा जमावातील लोकांनी कशा रीतीने चालावे, त्यांनी वर्तणूक किंवा वागणूक कशी ठेवावी, कोणत्याही मिरवणुका या कोणत्या मार्गाने कोणत्या वेळात काढाव्यात किंवा काढू नयेत यासाठी योग्य ते आदेश देण्याचे अधिकार पोलीस अधिकाऱ्यांना प्रदान करण्यात आले आहेत. याशिवाय सर्व रस्त्यावर व रस्त्यामध्ये, देवालय आणि इतर सर्व सार्वजनिक स्थळी सुव्यवस्था राखण्यासाठी योग्य ते आदेश देणे, कोणत्याही रस्त्यात किंवा रस्त्यावर ढोल, ताशे व इतर वाद्ये वाजविण्याचे व गाणी गाण्याचे, शिंगे व इतर कर्कश वाद्य वाजविण्याचे विनियम करणे व त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी योग्य ते आदेश देणे, कोणत्याही सार्वजनिक जागेत किंवा जागेजवळ किंवा कोणत्याही सार्वजनिक करमणुकीच्या ठिकाणी लोकांना उपद्रव होऊ नये म्हणून लाऊडस्पीकर उपयोग करण्याचे नियंत्रण ठेवण्यासाठी योग्य ते आदेश देण्याबाबतचे अधिकारही प्रदान करण्यात आले आहेत.